Electric car. मित्रांनो, ज्यावेळेस पण आपण इलेक्ट्रिक कारबद्दल विचार करतो ना, त्यावेळेस आपल्या मनामध्ये भरपूर असे इमॅजिनेशन येतात की गाडी इलेक्ट्रिक कार अशी दिसत असेल. बट आज मी तुम्हाला अशी एक गाडी दाखवणार आहे ना, जी की एक स्पोर्ट्स कार सारखीच दिसते आणि त्या गाडीचं ओव्हरऑल जे डिझाईन आहे, जे ओव्हरऑल जे फीचर्स आहेत, जी मोटरची पॉवर आहे, ती सुद्धा तुम्हाला ह्या गाडीमध्ये जबरदस्त भेटते आणि खूप चान्सेस आहेत की ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च होऊ शकते. प्राइसिंग वगैरे काय आहे, फीचर्स काय आहेत, या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती आज तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. नमस्कार, माझं नाव vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गाडी आहे एम जीची सायबरस्टर आणि गाडी जर पाहिली पूर्णपणे इलेक्ट्रिकमध्ये सत्याहत्तर किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे हा या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला भेटतो. गाडीचा फ्रंट प्रोफाईल जर पाहिलं ना, तुम्हाला ओव्हरऑल एक स्पोर्टी जे कॅरेक्टर आहे हे या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटतं. जसं की आपण जर पाहिलं, हेडलॅम्प जर पाहिले, पूर्णपणे शार्प तुम्हाला इथे पाहायला भेटतात. एल ई डीजमध्ये आहे, इथे एअर डॅम आहेत. सो एअर जे आहे ते पास होण्यासाठी सुद्धा एक प्रॉपर जी जागा आहे ती देण्यात आली आहे. फ्रंट पार्किंग सेन्सर असतील, एम जीचा जो लोगो आहे हा इथे देण्यात आलेला आहे. सो एक स्पोर्टी जे कॅरेक्टर ना हे तुम्हाला फ्रंट साईडने ह्या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटतं. सोबतच ॲडास लेवलचे जे फीचर्स आहेत हे सुद्धा तुम्हाला ह्या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. साईड प्रोफाईलवरती जर आपण आलो तर इथे तुम्हाला वीस इंचेचे जे अलॉयज आहेत हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले. ओव्हरऑल डिझाईन जर पाहिलं नक्कीच चांगले आहे. बट एक गोष्ट आहे, गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिला ना, फक्त एकशे सोळा एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा या गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे, जो की माझ्या मते भारतीय रोडच्या कंडिशननुसार जर पाहिलं नक्कीच कमी आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे डोर आहे इलेक्ट्रिकली ओपन देखील करू शकता. सो इथे बटन देण्यात आलेले आहे, हे जर तुम्ही प्रेस केलं तर अशा पद्धतीनं तुम्ही डोर जे आहे ते ओपन करू शकतात. आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर असेल, असे फीचर सुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. आतल्या साईडने सुद्धा तुम्ही हे जे डोर आहेत हे बंद करू शकता. टू सीट कॉन्फिगरेशनमध्ये जर पाहिलं तर ही गाडी जी आहे ते असणार आहे. हा जो वरचा रूफ आहे हा आता क्लोज आहे, बट तो ओपन देखील आपण करू शकतो, जो की तुम्ही मागच्या साईडला ज्यावेळेस मी आतमध्ये बसेल त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच सांगेल. सो ओव्हरऑल हे जे डिझाईन आहे ना, एक प्रीमियम जे स्पोर्ट्स कार आहे असं तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतं. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर कनेक्टेड ज्या डी आर एस आहेत त्या तुम्हाला इथे पाहायला भेटतात. तुम्ही इंडिकेटरचं साईन पाहिलं ना, प्रॉपर इथे ॲरो तुम्हाला इथे पाहायला भेटतो. सो जी पेंट क्वालिटी आहे ती सुद्धा नेक्स्ट लेवल तुम्हाला इथे भेटते. गाडीमध्ये बूट स्पेस जर पाहिला तर तो देखील तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे, जो की चांगला आहे, प्रॅक्टिकल आहे. सो नॉर्मली एक दोनशे ते अडीचशे लिटर लिटरच्या दरम्यान जो आहे तो तुम्हाला जो स्पेस आहे हा या ठिकाणी तुम्हाला मिळून जातो. सायबरस्टरची बॅजिंग इथे देण्यात आलेली आहे. बाकी साईड प्रोफाईल तुम्ही पाहू शकता, इथने ना तुम्ही गाडी जे आहे ते चार्ज करू शकता. मागच्या साईडला सुद्धा ट्वेंटी इंचीचे अलॉयज आहेत आणि कॅलिपर जर पाहिले हे तुम्हाला रेडमध्ये या ठिकाणी मिळून जातात. आता गाडी जर पाहिली इलेक्ट्रिकमध्ये आहे, त्यामुळे रेंज जर पाहिली, रेंजचे अजून स्पेसिफिकेशन जे आहे ते आलेलं नाही आहे. बट मोटरची पॉवर फिगर जर पाहिली तर पाचशे तीन बी एच पी, सातशे पंचवीस न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. आता एकदा आपण गाडीच्या आतमध्ये बसूया. सो इथनं जर आपण डोअर ओपन केला तर अशा पद्धतीनं डोअर जो आहे तो ओपन होतो. त्यानंतर आतमध्ये जर आपण बसलो तर इथे देखील तुम्हाला एक प्रीमियम लेवलचं जे इंटेरियर हे पाहायला भेटतं. कॉकपीटमध्ये बसल्यासारखा जो फील आहे हा नक्कीच आहे. एम जीचा जे स्टेअरिंग व्हील आहे पूर्णपणे लेदरेटने आहे, टू स्पोक आहे. इथे जर पाहिलं स्पोर्ट मोड देखील देण्यात आलेला आहे. त्याचसोबत तीन ज्या स्क्रीन आहेत ह्या तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. खालच्या साईडला जर पाहिलं दोन पॅडल देण्यात आलेले आहेत, ब्रेक आणि एक ॲक्सिलरेशनचा. इथे सेंटर कॉन्सोलमध्ये जर पाहिलं तर इथे देखील एक स्क्रीन देण्यात आलेली आहे आणि इथे तुम्ही मल्टिपल वेने जे आहे ते सीट असेल, त्यानंतर ए सी कंट्रोल असेल, हे इथनं कंट्रोल करू शकता. इथनं तुम्ही गिअर सिलेक्टर देण्यात आलेले आहे, आर एन डी देण्यात आलेले आहे. ह्या बटनने तुम्ही गाडी जे आहे ते पार्किंग ब्रेक एंगेज करू शकता. सोबतच तुम्हाला डोअर क्लोज करायचे आहे. सो हे जर बटन तुम्ही प्रेस केलं तर ह्या साईडचं जे डोअर आहे ते क्लोज होऊन जातं. त्यानंतर तुम्हाला त्या साईडचं डोअर क्लोज करायचं आहे. सो हे देखील इथे बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आता त्यानंतर हा रूफ जर पाहिला कन्व्हर्टेबल आहे, बटन आहे ते प्रेस करून ठेवलं तर तुम्ही पाहू शकता किती क्विकली जे आहे ते हा जो रूफ आहे हा पूर्णपणे कव्हर होतोय आणि पूर्णपणे आता रूफ जर पाहिला तर हा क्लोज झालेला आहे. ज्या विंडो आहेत त्या देखील क्लोज होत आहे. रिअर साईडने ओव्हरऑल जो व्ह्यू आहे हा देखील तुम्ही या गाडीचा नक्कीच पाहू शकता. त्यानंतर गाडीच्या आतल्या साईडचे सीट जर पाहिले दोनच सीट देण्यात आलेली आहे, बट सीट जर पाहिलं ना खालच्या साईडला मोठी म्हणजे लोअर पोर्शनला आहे. आणि जर कम्फर्ट पाहिलं ना कम्फर्ट सुद्धा तुम्हाला चांगला भेटतो बरं का. म्हणजे ओव्हरऑल एक स्पोर्ट्स कारमध्ये आपण बसलेला आहोत असा जो फील आहे हा या गाडीमध्ये नक्कीच येऊन जातो. बाकी कंट्रोल तुम्हाला स्टेअरिंग व्हीलवरती भरपूर असे जे आहे ते मिळून जातात. स्टेअरिंग व्हील देखील तुम्ही ऍडजस्ट जे आहे ते मल्टिपल वेने करू शकता. इथे सॉफ्ट टच मटेरियल आहे, इथे देखील सॉफ्ट टच मटेरियल आहे. सो पकडण्यासाठी जर पाहिलं ना एक इझी जे फंक्शनॅलिटी आहे या गाडीमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळते. बाकी सीट जर पाहिलं तर हेडरेस्ट देखील फिक्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सॉफ्ट टच मटेरियलचा जो यूज आहे हा या ठिकाणी झालेला आहे. सोबतच या गाडीची जी प्राइसिंग आहे ती एकदा मी तुम्हाला सांगून देतो की प्राइसिंग जर पाहिली ना, प्राइसिंग असा एक मुद्दा आहे जो की ही गाडी जर पाहिली तर भारतामध्ये जे आहे ते मॅन्युफॅक्चर केली जाणार नाही आहे. त्यामुळे प्राइझिंग ऑलमोस्ट साठ ते सत्तर लाखाच्या दरम्यान किंवा त्याच्यापेक्षा जास्त देखील एम जी सायबरस्टरची जी प्राइझिंग आहे ती असू शकते. आणि मला पर्सनली वाटतं की ही गाडी भारतीय मार्केटमध्ये एम जीने नक्कीच आणायला पाहिजे, कारण की ज्या प्रकारे ओव्हरऑल डिझाईन आहे, जे फीचर्स आहेत आणि जसा गाडीचा लुक आहे, त्यानुसार ह्या गाडीला घेणारे जे बायर्स आहेत ई व्ही व्हर्जनमध्ये ते देखील नक्कीच असू शकतात. बाकी एम जी विंडसरची तुम्हाला मराठीमधून माहिती जर आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.